गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं अस्मी अँड मम्मा या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत जो कांद्याचा पाला असतात त्याची चटणी. खूप सिंपल रेसिपी आहे. कांद्याचा पाला घेतलेला आहे मी, त्याला छान आपल्याला मस्त बारीक कापून घ्यायचा आहे. जो पांढरा भाग आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी कापून, हिरवा भाग वेगळा केलेला आहे आणि जो पांढरा आपला कांदा असतो तो आपण फोडणीसाठी वापरू, तो मी साईडमध्ये वेगळा केलेला आहे एका प्लेटमध्ये. बघा कापून घेतलेला आहे, छान बारीक कापून घेतलेला आहे. टमाटर घेतले आहेत मी, दोन मोठ्या साईजचे टमाटर घेतले आहेत आणि मिरची घेतली आहे. मिरची तुम्हाला थोडी जास्त वाटेल पण ते आंबट तिखट छान वाटते चटणी. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी राईचा तडका देत आहे. तुम्ही जिरं पण वापरू शकता. मी फक्त एकदम सिंपल बनवत आहे, फक्त राई यूज करत आहे मी. त्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन कलरचा होतपर्यंत तळून घ्यायचा आहे. मिरची टाकली आहे मी त्यामध्ये. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी तिख मिरची यूज केली तरी पण चालेल. कांदा मिरची मस्त आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. खूप मस्त वाटते चटणी आणि खूप सिंपल रेसिपी आहे. आणि टिफिनसाठी पण जर घाई गडबडीमध्ये तुम्हाला टिफिनसाठी काही बनवून द्यायचं आहे, तुम्ही ही खूप मस्त उपाय आहे, लवकर होऊन जाते आणि खूप छान पण वाटते. तुम्ही टिफिनला पण बनवून देऊ शकता. टमाटर ॲड करत आहे मी, दोन असा मोठ्या साईजचे टमाटर घेतलेले आहेत मी. आपण जास्त काही चटणीमध्ये वस्तू वापरत नाही म्हणून मग मी टमाटर मिरची म्हणजे थोडंसं आंबट थोडं तिखट असं वाटलं पाहिजे म्हणून मी टमाटर आणि मिरची थोडी क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. तुम्हाला जर नाही आवडत असेल तर तुम्ही कमी घेतली तरी पण चालेल. टमाटरवर आता मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे आपले टमाटर लवकर शिजतील. टमाटर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, त्या फोडी फोडी नाही राहिल्या पाहिजे, छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. टमाटर आपला छान शिजलेला आहे, त्यामध्ये मी हळद सोडत आहे आणि चिमूटभर लाल मिरची पावडर यूज करेल. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, स्किप केलं तरी पण चालेल. छान एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला मस्त मसाला आणि दोन मिनटं आणखी हे एकजीव होतपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी जो आपला कांद्याचा पाला आहे ते ॲड करत आहे. क्वांटिटी भरपूर वाटत असेल तुम्हाला पण ते शिजून खूप कमी होऊन जाते. आता आपल्याला असं वाटते की क्वांटिटी खूप जास्त आहे, टाकून झाकण झाकून तुम्ही पाच मिनटं त्याला शिजू द्या, त्याला भरपूर पाणी सुटते.
जो कांद्याचा पाला असतो त्याला भरपूर पाणी असतं, तर ते भरपूर पाणी सुटते. पूर्ण पाणी आटतपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी शिल्लक नाही राहायला पाहिजे. पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. छान शिजू द्या तुम्ही झाकण झाकून. छान दहा पंधरा मिनटं त्याला लागतात पूर्ण पाणी आटायला. बघा आपलं पाणी आटलेलं आहे. ऑलमोस्ट आपली चटणी रेडी आहे. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. त्यामध्ये आपण सांबार ॲड करू. तुम्ही यामध्ये बेसन पण यूज करू शकता. मी आज बेसन ॲड नाही करत आहे. मी माझ्या चॅनलवर कांद्याचा पाल्याचा झुणका कसं बनवतात बेसन ॲड करून ते पण रेसिपी टाकलेली आहे. जर पाहिली नसेल तर नक्की ती रेसिपी तुम्ही पाहून घ्या. आणि ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही ट्राय करा. बघा कलर बघा किती सुंदर दिसत आहे. रेसिपी पाहण्याबद्दल.
Thank you. Thank you.